वर्षामागून वर्षे जाती, बेत मनीचे तसेच राहती. नव्या वर्षी नवीन भेटी, नवीन क्षणांशी नवी नाती. नवीन पहाट तुमच्यासाठी शुभेच्छांची गाणी गाती. पडता दारी पाऊल गुढीचे, आनंदी आणि मंगलमय होईल जग सारे. श्रीखंड पुरी, रेशमी गुढी, लिंबाचे पान, नववर्ष जावो छान. नवीन दिशा खूप आशा, नवीन सकाळ सुंदर विचार, नवीन आनंद मन बेधुंद. आज सुरू होते नवीन शुभ वर्ष. चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी त्याला भर जरी खण, स्नेहाने साजरा करा पाडव्याचा सण. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. समतेचे बांधू तोरण, गुढी उभारू ऐक्याची. स्वप्न आपले साकारण्यासाठी हार्दिक शुभेच्छा आजच्या मंगलमयी. सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण आणि सुखाची बरसात. दिवस सोनेरी, नव्या वर्षाची सुरुवात. जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा, सण उत्साहाचा, मराठी मनांचा. नवीन वर्षात आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, प्रतापगडाची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता, सह्याद्रीची उंची लाभो हीच शिवचरणी प्रार्थना. आता येतोय आपला मराठमोळा दिवस गुढीपाडवा. नेसुनी साडी माळुनी गजरा, उभी राहिली गुढी. नववर्षाच्या तयारीची ही तर पारंपरिक रूढी. रचल्या रांगोळ्या दारोदारी, नटले सारे अंगण. प्रफुल्लित होवो तुमचे जीवन, सुगंधित जसे चंदन. उभारून गुढी लावू विजय पताका, संस्कार संस्कृतीच्या विस्तारू शाखा. पूर्ण होवोत आपल्या सर्व इच्छा आकांक्षा. निळ्या निळ्या आभाळी शोभे उंच गुढी. नवे नवे वर्ष घेऊन आले गूळ साखरेची गोडी. नक्षीदार काठीवर रेशमी वस्त्र, त्यावर चांदीचा लोटा. उभारुनी मराठी मनाची गुढी, साजरा करू हा गुढीपाडवा. येवो समृद्धी अंगणी, वाढो आनंद जीवनी. तुम्हासाठी या शुभेच्छा नववर्षाच्या या शुभदिनी. जुन्या आठवणींचं गाठोडं बांधून पाहूया नववर्षाची वाट, जे आणेल आनंदाची बहार. अशी गुढीपाडव्याची परंपरागत सुरुवात.
चला एकत्र येऊन वाईटावर चांगल्याचा विजय करूया. गुढीपाडव्याच्या तुम्हाला आनंददायी आणि मंगलमय शुभेच्छा. मैत्रिणींनो, उद्या असणाऱ्या गुढीपाडव्याच्या माझ्या चॅनलकडून तसेच माझ्या परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या नववर्षात तुम्हाला तुमच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा तसेच तुमचे जीवन सुखाने, समृद्धीने, भरभराटीने भरून जाऊन दे, हीच आई अंबाबाई चरणी प्रार्थना. तसेच तुमच्या जीवनातील जी संकटे किंवा अडचणी असतील त्या निघून जाऊन देत, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि येणारे नवीन वर्ष तुम्हाला व तुमच्या परि परिवाराला खूप खूप चांगले जाऊन दे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या तसेच मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.